बघा, सुनीलने अनिलकडून तीन वर्ष वापरलेले एक जुने यंत्र सात लाख एकोणतीस हजार रुपयास विकत घेतले. जर घसारा दसादशे दहा टक्के धरला तर अनिलने ते यंत्र किती रुपयास घेतले होते असा प्रश्न. विविध स्पर्धापरीक्षा देत असणारा माझा विद्यार्थी, सर हा प्रश्न समजवून सांगा. ओके लेकरांनो, या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे. सूत्र लक्षात घ्या. वर्तमान किंमत बराबर प्रश्नात विचारलेली मूळ किंमत किंवा खरेदी किंमत म्हणा, कंसामध्ये एक वजा आर कंसाचा घातांक टी, कधी एन सुद्धा दर्शवतात. टी म्हणजे काय? टाइम. एन म्हणजे काय? नंबर ऑफ इयर, ज्याला मराठीमध्ये मुदत असं म्हणतो आपण. ओके, गणित तुमच्या लक्षात आलं. सुनीलनं अनिलकडून तीन वर्ष वापरलेलं एक जुनं यंत्र केवढ्यात विकत घेतलं, ही झाली वर्तमान किंमत सात लाख एकोणतीस हजार रुपयात. पण कशा पद्धतीनं घेतलं? जर घसारा दसादशे दहा टक्के धरला, ही पद्धत आहे. मुख्य प्रश्न, अनिलनं ते यंत्र किती रुपयात घेतलं होतं? अनिलनं ते यंत्र जेवढ्यात केवढ्यात घेतलं त्या किमतीवर प्रतिवर्ष दहा टक्के घसारा, हा त्या व्यवहारातला नियम आहे. त्या यंत्राची जी मूळ किंमत असेल अनिलनं घेतलेली, ती मूळ किंमत प्रतिवर्ष दहा टक्के घटणार. हा त्या व्यवहारातला निकष, सेंट्रल थीम तुमच्या लक्षात येत असेल. इथं लेकरांनो घसारा, घसारा म्हणजे काय हो? तर घट. ओके, आता ह्या सूत्रामध्ये किमती मांडल्या म्हणजे तुमच्या लक्षात नक्की येईल. यंत्राची वर्तमान किंमत सात लाख एकोणतीस हजार सर बराबर आपल्याला मूळ किंमत काढायची. ओके, हा शब्द असाच. आता कंसामध्ये एक वजा आर म्हणजे रेट, घसाऱ्याचा दर दहा टक्के मांडायचा कसा? दहा छेदस्थानी शंभर आणि या कंसाचा घातांक टी किंवा एन समजा. टी म्हणजे टाइम, एन म्हणजे नंबर ऑफ इयर, अर्थात मराठीत ज्याला आपण मुदत म्हणतो. किती? तीन वर्ष. ते इथं तीन. ओके, हे सात लाख एकोणतीस हजार बराबर ही मूळ किंमत आता कंसामध्ये एक काऊन घेतला सर? ही मूळ किंमत ज्या किमतीवर प्रतिवर्ष घसारा किती आहे? दहा टक्के प्रतिवर्ष. या मूळ किमतीवर प्रतिवर्ष म्हणून एक वजा हा समोर घसारा, या मूळ किमतीवर प्रतिवर्ष दहा टक्के घसारा आहे. प्रतिवर्षाला दहा टक्के घसारा म्हणजे घट, प्रतिवर्ष म्हणून इथं एक सर. आता इथे या शून्याला हा शून्य गेला आणि एक भागीला दहा हा भागाकार कॅल्क्युलेटरवर करून पहा, शून्य पॉईंट एक सर. ओके, याचा घन. आता सात लाख एकोणतीस हजार बराबर ही मूळ किंमत, कंसामधली ही प्रोसेस करा, कंस भागू देव, पहिल्यानं कंस सोडवणे, एक वजा शून्य पॉईंट एक, उत्तर शून्य पॉईंट नऊ. ओके, वाटल्यास हे करून पहा. ओके, सात लाख एकोणतीस हजार बराबर ही मूळ किंमत, हा कंस शून्य पॉईंट नऊचा घन किती सर? ह्या गोष्टी तुम्ही कॅल्क्युलेटरवर करा. शून्य पॉईंट नऊचा घन शून्य पॉईंट सातशे एकोणतीस एवढा येतो सर. आता लक्षात घ्या लेकरांनो, मूळ किमतीसोबत हे पद कंसातलं गुणीला आहे. ओके, हे परस्पर विरुद्ध बाजूनं म्हणजे या सात लाख एकोणतीस हजाराकडे येताना भागीला मांडावे लागते. मग सात लाख एकोणतीस हजार त्याच्या भागीला हे शून्य पॉईंट सातशे एकोणतीस बराबर इकडं आता मूळ किंमत. ओके, गणित इथपर्यंत लक्षात आलं. हे खाली गणित दिसत नसेल तर आता या गणिताला इकडं वळवू. सात लाख एकोणतीस हजार मांडा इथं मांडले सर. लेकरांनो, छेदस्थानी असलेलं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, त्यावेळी छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह लोप पावते. पण शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढे स्थळ, जेवढे घरं, जेवढे पद, जेवढे अंक आहेत तेवढे शून्य घ्यावे लागतात, तेव्हा हे दशांश चिन्ह चाललं जाते. मग दशांश चिन्हानंतर अंक आहेत एक दोन तीन, इथं तीन शून्य वाढवा.
किंवा गुणीला एक हजार घ्या. एकावर तीन शून्य असलेली एक तर संख्या गुणीला घ्या किंवा तेवढे शून्य वाढवा. आपण काम थोडक्यात घेऊ, तीन शून्य वाढवू म्हणजे छेदस्थानी असलेलं हे दशांश चिन्ह जाते. असा गणितीय दंडक. सातशे एकोणतीस दशांश चिन्ह चाललं गेलं सर. समोर काय ही मूळ किंमत. ओके, आता सातशे एकोणतीस सातशे एकोणतीस भाग गेला एक न सर. ओके, लक्षात आलं तुमच्या? मग बराबर एक शून्य किती, एक दोन तीन चार पाच सहा. मांडा इथे एक दोन तीन चार पाच आणि सहा. हे उत्तर आलं रुपयामध्ये. किती हो? दहा लाख रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. याचा अर्थ अनिलने ते यंत्र दहा लाख रुपयास घेतले होते. दहा लाख रुपये ही झाली सूत्रातील मूळ किंमत किंवा अनिलने खरेदी केलेली त्या यंत्राची खरेदी किंमत. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.